शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पांडुरंग बरोरा यांच्या MH 04 NH 5544 या क्रमांकाच्या गाडीला कसाराजवळील ओहळाची वाडी येथे शनिवारी अपघात झाला. मात्र गाडीमध्ये आमदार बरोरा नव्हते. आमदाराच्या गाडीचा अपघात झाला त्यावेळी गाडीत आमदार बरोरा यांची पत्नी प्रियंका बरोरा यांच्यासह त्यांचे सासू सासरे होते. ते माळ येथे लग्न सोहळ्यासाठी जात होते. सुदैवाने गाडीतील कोणालाही दुखापत झाली नाही. आमदाराच्या गाडीला अपघात झाल्याची वार्ता तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. यावेळी या बरोरा यांनी अपघातस्थळी भेट देऊन सोशल मीडियाद्वारे जनतेशी संवाद साधला. अपघातग्रस्त गाडीमध्ये मी स्वतः नव्हतो, तसेच चालकासह गाडीतील सर्व सुखरूप आहेत. त्यावेळी कोणीही घाबरून न जाण्याचे आवाहन या बरोरा यांनी केले असून माझ्यावर सर्व जनतेची कृपादृष्टी व आशीर्वाद असल्यामुळे या अपघाताची तीव्रता टळली किंवा कमी झाल्याची भावना आमदार पांडुरंग बरोरा यांनी व्यक्त केली. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापक पथक व कसारा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. प्रतिनिधी रुपाली गायकवाड.
माझ्या गाडीच्या अपघाताची बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली, परंतु प्रत्यक्ष गाडीत मी नसताना माझ्या सौभाग्यवती या मतदारसंघात एका लग्न समारंभासाठी जात असताना या ठिकाणी कसारा घाटात या ठिकाणी हा एक छोटासा अपघात झालेला आहे. कोणत्याही प्रकारची दुखापत इजा कोणाला या ठिकाणी झालेली नाही आणि म्हणून या मेसेजच्या माध्यमातून सर्व तमाम माझ्या जे हितचिंतक चाहते आहेत त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. अपघातात कोणाची काही दुखापत किंवा जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. गाडीचं फक्त नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपला सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी असल्यामुळे मला या ठिकाणी काही या ठिकाणी होऊ शकत नाही. धन्यवाद.